झाडांना पाणी घालते आपल्या रोज झाडांना.
मग पाडवळकर मॅडम ड्रेस घातलाय का?
हो हो, आज ड्रेस घातला.
घालायची का पहिलं तू?
पहिली लहान असताना घालायची, त्याच्यानंतर मग मध्ये थोडं थोडं सोडलेलं आणि हा लग्न झाल्यावर साडीच नेसत होती.
लग्न झाल्यावर ड्रेस नव्हती घालत?
ड्रेस कधीतरी बाहेर जाताना वगैरे.
हा बघा कुंभार किती नटलेत ते सगळे, आणि तुम्हाला काय झालं नटायला?
हा
अहो एवढे नखरे काय पाहिजे, रोज एक ड्रेस घालिता, तुम्हाला पटतं का? हा आता काय कार्यक्रम आहे का तुमचा? हा कार्यक्रम असल्यावर घालावा, नीटनीटकं राहावा, माळा घाला, तुम्हाला नाही म्हणत नाही, पण इतर वेळ काय घालता, काम सोडून तुम्ही ड्रेस घालिता, एवढे घालावं नाही, नखरे करावं नाही, व्यवस्थित घाला. तुम्ही नाही म्हणता कधी मध्ये घाला, मी नाही म्हणत नाही तुम्हाला, काय घालायचं ते घाला,
हा हा
अगं कुंभार,
मला ड्रेस आवडत नाही म्हणून मी व्यवस्थित साधारण राहते.
हा.
कुंभार
अगं
माणसाला फक्त साडी आणि ड्रेस गावात
आता ऐकणार पण नाही माझं.
आ- आज हिने घाल म्हटला म्हणून मी घातला.
एवढे ड्रेस घालता तुम्ही.
हं, हं.
हा अहो सणावाराला घाला, कोणी माणसं चार माणसं तुम्ही घाला ना नाव निघत, मध्ये काय घालता तुम्ही?
होय, होय. होय, बरोबर आहे. नाही.
एवढे नखरे पाहिजे नाही, व्यवस्थित वागा.
नाही. आहे, हा, व्यवस्थित आहे. होय.
व्यवस्थित वागलं म्हणजे माणूस नाव काढतो.
होय, बरोबर आहे.
तसं नखरे केलं पण नाव अवघड फुगीर वागतो, लय वाईट वाटत, नाव ठेवतो.
नाही. होय.
त्याचं नाव ठेवायच्यापेक्षा आपलं व्यवस्थित वागलं म्हणजे कोणी नाव ठेवत नाही, नाव कमवून निघायचं, मागं सारायचं ना कोणाशी.
होय, बरोबर आहे. होय.
हा आपलं मॅडमचं नाव कमवायचं, मागं सारायचं नाही, चार माणसात व्यवस्थितच वागायचं.
पण काय होतंय, माझं तर बोलणं ऐकून घेणार नाही, मला बोलू पण देणार नाही. बघा
हां.
हा
बोलू दे ताई.
ताईला बोलू दे जरा म्हणावं. अगं घालू दे, काय होते घातलं तर?
घाली नका, माझं म्हणणं नाही, घाली नका ड्रेस, पण व्यवस्थित वागावं चार माणसात व्यवस्थित.
छान दिसायला की पाडोळकर आजीला ड्रेस, कसली
मग
हो, छान दिसतोय, छान दिसतोय.
मस्त दिसते बघ, किती
होय.
छान दिसते, मी म्हणत नाही छान दिसू द्या, पण कसं माणसात
सुंदर दिसते. आता घातला म्हणजे काय झालं?
मध्ये काम धंदे असतात, आपल्याला नटायचं काय कारण? हा तुम्ही पूजा घाला, कार्यक्रम असला घाला, मी नाही म्हणत नाही, पण चार माणसात आपल्याला इतर वेळी काम किती असतात, स्वयंपाक करायचा, झाडून घ्यायचं, धुणं धुवायचं, यात कपडे भिजतात का नाही, मग व्यवस्थित वागलं म्हणजे नाव निघत. हा असं करावं माणसांनी.
होय, बरोबर आहे. खरं आहे.
आता त्यांना स्वयंपाक नाही काय नाही, त्यांनी कुठं भाज्या चिरून देतात? हा स्वयंपाक करायची काय गरज आहे त्यांची?
नाही, स्वयंपाक बियपाक काही नाही.
काय स्वयंपाक करतात का त्यांनी?
हा स्वयंपाक नाही एक दिवस नाही साहेब, रोज आहे का नाही, एकच दिवस नाही स्वयंपाक, एक दिवस असतं म्हणत्या न नाही केलं मग दुसरे काम नाही का त्यांना?
स्वयंपाक बियपाक नाही. आम्ही नाही करत.
हा दुसरे काम नाही का?
कामं आहेत की. आहे.
बसून काय राहायचं, काम करायचं.
नाही, नाही, बसून राहत नाही. हं.
आम्ही हे करतो मॅडम, आम्ही ते करतो मॅडम,
काय होतंय बसलं म्हणजे?
नाही नाही, बसून राहत नाही.
आम्ही फाल्यानं करतो मॅडम, मनाने करून दाखव मॅडम, नाव काढते तुमचं.
होय होय होय, मॅडमचं नाव.
तुम्ही बिन विचारता तुम्ही काम करीता, आम्ही मॅडमला विचारित नाही.
हं,
माग हात करून चाललंय बाय, आज सगळ्यांची खबर आहे आज.
चुकीचं मॅडमला. हा
आता तुम्ही तिला न सांगता नटलाव ना, तिला नाही जमत.
मग नाही आता मॅडमला विचारायचं, मग नाटायचं व्यवस्थित.
हं, हं.
मला कधी ड्रेस लग्नाच्या अगोदर नाही आणि पहिले पहिले बी ड्रेस घातलीच नाही, मला आवडतच नाही. हे मला मला मॅडम म्हणायचे गावात घाल, मी म्हणत नव्हते, मला नाही घालायचे, मला मला साडीच नेसायची, पण बरेच गावात घालायला मग गावात घालते. मला ड्रेस आवडतच नाही आणि पटलं नाही,
असं काय?
आवडतच नाही ड्रेस पहिल्यापासूनच नाही.
कशासाठी?
माझी बहीण नाही घालायची, मी नाही घालत, नाही आई बापाला आवडत नाही.
कशासाठी नाही? तुम्ही काच नाही घालत? होय.
एकदा बहिणीनं गावान शिवला होता, म्याहून आमचा मोठा आहे म्हटलं जंगली जनावर झालं, मग ती काढून त्याला नवं गावान फेकून दिला, पण घातलं नाही.
हं.
काय म्हणला मेहुणा तुझा?
म्यावना म्हटला जंगली जनावर,
हा, अग बाई गं,
जंगली जा.
मग मग आवडतच नाही ना. आणि त्याच्या पुढे सुद्धा त्यांनी कपडे घालून दिले नाही. असं आवडत नाही, जुना माणूस म्हटलं आवडत नाही ना.
काय घालायचं काय घालायची मग त्यांची मुलगी? त्यांची मुलगी काय घालायची?
हा
मुलगी काय घालायची?
कपडे आपल्या साडी परकर जम्पर आणि शाळेत जायला करते जम्पर.
होय. हा, मग आता हे नाही घातलंय म्हणून काय त्रास झाला सांग तुला?
हा
हे नटल्यात दोघी, छान दिसतायत, उलट छान म्हणायचं.
छान दिसत्यात, मी नाही म्हणत नाही, त्यांना पहिल्यापासून हे आवडतं मग ते घालतात.
हा,
माझं म्हणणं नाही, पण चार माणसात घाला,
म्हणजे ड्रेस खराब करू नका म्हणते ग, छानपैकी
खराब
हां हां, बरोबर.
ड्रेस आहेत मस्त.
करू नका, चार माणसात घाला ना तुम्ही, नाव कमवून नाही घाल.
होय का? चालेल चालेल. हां.
मग चार माणसात चांगलं राहिलं ना तुम्ही फटकन नाही चार माणसात व्यवस्थित कपडे घाला.
होय. हां हां.
मग एखाद्या बात खरंच मॅडमने व्यवस्थित ठेवलं, ड्रेस बिरेस घालायला दिले, हवस पुरी करायचं, असं नाव निघन तुमचं.
ठेवलंय. होय, बरोबर आहे. बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे. हां, बरोबर, खरं आहे.
हवस निघन का नाही, नाव निघन का नाही, मग बरोबर नाव निघन का नाही.
होय, नाव निघेल मॅडमचं. होय, छान. होय.
मग मागे नाही घालत पण चार माणसात घालायचं, तिकडे
हां, म्हणजे होय. घालायचं. होय.
बरोबर आहे.
इतर काही हो, पण चार माणसं मॅडमचं नाव घालवायचं नाही, नाव कमून निघायचं, मागं सारायचं.
हां. नाही नाही. हां, कमवून निघायचं. बरोबर.
ड्रेस घाला काही घाला, पण त्यांना वाटलं पाहिजे खरंच मॅडम खास माणसांना चांगले ठेवतात, आश्रमातल्या कपडे देतात घालतात, हवस पूर्वी करतात, माळा घालतात, काही घाला नाही म्हणत नाही, आणि व्यवस्थित मग असं नाव कमावायचं, मागं सरायचं नाही.
मॅडम छान ठेवतात सगळ्यांना. हं. होय होय. म्हणत नाहीत. होय, ठेवतात. हं.
मग आता काय करायचं? आता ड्रेस काढून ठेवायला लावायचे का?
मग आता ड्रेस काढून ठेवायचे जावायचे. आता काय काम आहे दिवसभर, काय काम नाही का त्यांना?
कसं करा भंडारी ना, खतरनाक पीस आहे ही, हा?
काढतो काढतो.
नाही, थांब, मॅडमने
होय पाडोळकर, तू म्हणा तुला काय त्रास होते म्हणा, आम्ही घातलो ड्रेस म्हणा, म्हण ना.
ए, तुला काय त्रास होतो?
मला नाही त्रास होत.
हा.
चार माणसंच घालव
नाही म्हणा आम्ही घालणार म्हणा, हिरी पण घालणार.
अगं चार माणसात आजकालच हे फॅशन बघूनच करतात ना.
करणारे करायचे नखरे, आपण नाही करायचं.
आ. आपण आम्ही का- काय रोज नाही घालत, कधीतरी घालतो.
आपण आश्रमात आश्रमात राहतो, आश्रमात आपल्या घरी आपलं चाललं, आश्रमात नाही चालतं. गरिबी परिस्थिती आश्रमात तसं नाही. आपण निर्भाळून निघायचं, मागं नाही धरायचं, इतकंच फक्त पावे.
हो चालेल
त्यांचं फक्त नाव गाजवायचं नाही, व्यवस्थित
हात माग करून आणि बोट करून बोलणार, हात माग ठेवून बोट बघा करून बोलणार
ए,
चालेल.
व्यवस्थित
हात मागं ठेवून काय करते? हात खाली करतो,
हात खाली कर.
नाही.
मागचा खाली आणि मग
होय नाही, ती तुम्हाला आज ह्याच्यावरती बोलतेय म्हणा, आणि तर ते आम्ही घालतो ड्रेस म्हणा, काय त्रास आहे म्हणा,
व्यवस्थित घाल.
हा, आम्ही घालतो ड्रेस. काय त्रास होतो तुला?
मला नाही त्रास.
मग आम्ही रोजच घालणार ड्रेस.
घालायला घाला चार माणसं
हम्म.
आम्ही हिरी पण घालणार म्हणा.
आम्ही एरवी पण घालणार.
आधी घाला, पण चार माणसात नाव निघत.
हा
घालणारे घालितात, घालणारे घालितात, मी म्हणजे घालणारे घाल लई नखरे करतात, फुगेरीत जातात, पण
अगं चार माणसं येणार आहे.
होय पाडोळकर, काय हिला त्रास व्हायला ग बाई म्हणा, हिला हिला कावा की तुम्ही कावा जरा कशी करते बघू.
काही डोक्यात लय चक्कर असते आणि लय हुशार व्हायचं ठीक आहे, पण ते
ए,
होय
मर्जीने घालावं,
ए कुमार, तुला त्रास कसला झाला?
काय काय त्रास होतोय तुला? का कसला काय त्रास होतोय तुला?
दोघी जण मिळून कावा तिला.
त्रास नाही होत, व्यवस्थित घालायचं, मर्जीने वागायचं,
हम्म.
आम्ही मर्जीनीच वागतो,
आम्ही मर्जीनीच
हा
मर्जीच्या बाहेर जायचं नाही.
वागतोय.
त्रास नाही देत ताईला.
होय तिला तिला म्हणा ना पाडोळकर म्हणा काय गप बस म्हणा तू, आम्ही घालणार,
गप्प बस आता, आम्ही घालणार
तू गप्प बस, आम्ही घालणार.
नाही घालायचं, मॅडमचं नाव घालायचं नाही, व्यवस्थित वागायचं, असं आगाऊपणा करायचा नाही.
घालणार आम्ही. नाही नाही, घालणार आम्ही. हम्म.
गप्प बस.
तू गप्प बस.
हा, आम्ही काढतो आणि व्यवस्थित दुसरं घालतो.
हा
हा दुसरं घाल,
हा
हा
मग तर शांत होईल का म्हणा.
मी गप्प बसत, व्यवस्थित वागायचं.
हा हा.
मॅडमच्या पुढे जर का गेल्या पावलाशी मग मी बघायचं तुमच्या अजिबात जायचं नाही,
मायो
हम्म हम्म. चालेल.
बापरे, तोंड तोंड डोळे.
व्यवस्थित वागायचं,
हो, व्यवस्थितच वागतो.
मान ठेवायचा. काही बाया घालतात फुगीरी,
ओय पाडोळकर, ए
हो
तिथे एक बोलतात तिथे एक बोलतात, ऐका
तुम्हाला कसा धाक दित्या बघितलं का?
हो
होय होय.
मॅडमच्या पुढे गेलं तर मी बघन तुमचं.
त्या कानाने ऐकतात, त्या कानाने तिकडे जाऊन सांगतात, हे नाही व्हायला पाहिजे, आपल्या व्यवस्थितच वाग.
व्यवस्थितच वागतो आम्ही.
तिथं मॅडम बोलल्या ना,
आता
होय, आम्ही
ऐका
काढला आणि
घालतो.
मॅडम तिथं बोलल्या ना तिथे विसरून जायचं, बाहेर जाऊन कोणाशी बोलायचं नाही, कोणाशी चालायचं नाही, आपलं थोडंसं काय मत पुरतं तेवढं पुरतं तेवढं, बाकीचं बोलायचं नाही, व्यवस्थितच वागायचं.
दुसरं घालतो. नाही नाही, तुझ्या
तुमच्यावर लय चिडले बरं त्या.
कुरकुर करायची नाही, काय नाही.
सांगण्याप्रमाणे बस.
हा, दुसऱ्या गोष्टी काढायच्या पण तसं काढायचं नाही.
नाही काढत.
हा,
हो, तुझी नाटकं नकोच कळलं?
हो,
नाटकं नाही करीत मी, गप्प बसते, नाटकं करीत नाही, व्यवस्थितच वागते मी, माघारी बोलत नाही, म्हणून तसं वागते, शब्दाच्या बाहेर नाही. काय आ- काय असं तर उचलीत नाही. मॅडम हाका मारले तर मी उतरते, माघारी बोलत नाही.
आम्ही तरी घालतो ना त्या त्या ताईला तरी दाखवतो आणि लोकांना तरी.
घालून.
एखादी
आणि ड्रेस कधी घालायची मग आम्ही?
कधी घालायची मग ते?
माणसं येतात का नाही तेव्हा घालायची.
एरवी पण घालतो आम्ही.
मा कधी पण नाही घालायचं. तुम्हाला कुठं फिरायला जायचे का?
काय का होतं, पाय घातलं तर काय होतं?
फिरायला जाता का तुम्ही? नाही.
नाही जात नाही.
एखाद दिवशी फिरायला जाता घाला, अशी घालायची नाही. आपला आश्रम गरिबाचं आहे, गरिबाच्या आश्रमात आहे, त्यांच्या मर्जीने आपण वागायचं, त्यांची ऐपती तसं वागायचं, त्यांच्या ऐपतीप्रमाणे बाहेर जायचं नाही, ताटपाण्याने वागायचं नाही, माघारी बोलायचं नाही, व्यवस्थितच वाग.
नाही जात.
आम्ही माघारी बोलत नाही.
हो
हा.
ड्रेस घालाय व्यवस्थित वागायचं.
हम्म.
काही लोक दम देतात, दम द्यायचं नाही कोणाला, आपण ती वागन तसंच वागायचं.
हम्म.
ते गरीब आश्रम आहे, ते गरिबातून वर आले तसं नाही, आपल्याने साह्य झालं पण तसं नाही, आपण त्यांना आधार द्यायचा.
होय, खरं. हम्म.
मग असं कसं करू, थोडं तरी अनुभव नको घ्यायला,
हम्म. हा, बरोबर आहे.
हो,
अनुभवाचा अनुभव घ्यावा तेव्हा हे करा.
हा.
ह्या लोकांनी अनुभव घ्या, ते काय बोलतात त्या लक्ष द्यावं आपण का नाही.
जाऊ दे आता, व्यवस्थित दुसरं घालतो आणि तुला दाखवतो. हा हा, त्रास नाही देत.
आता कुठे झाली तू?
नाही ते ड्रेस काढायचे आणि हे करायचं, दुसरं घालायचे मॅक्सी.
हां, आपलं काय म्हणत आहे आता, आता आमकं काम आहे तुमचं, आम्ही करतो मॅडम, तुम्ही बसा असं म्हणा, नाव बघून निघायचं.
ए पाडोळकर ये ग, ये ये, छान दिसते तू, ये इकडं, ये इकडं, तू छान दिसते, खूप सुंदर दिसते खरंच तू, मस्त, तिथंच उभी राहा,
अगं छान दिसते, ये तू. छान दिसते, गोरी आहे छान.
चांगले दिसतात ड्रेस, माझं म्हणणं नाही,
किती छान दिसते तू,
छान आहे ती, गोरी आहे.
काढ म्हणते, काढ म्हटल्यावर खुशी झाली, हसायला लागली.
छान घालत जा. नाही तू खरंच खूप सुंदर दिसते ड्रेस,
छान दिसते, गोरी आहे ना ती.
सुंदर दिसतात नाही असं नाही,
आणि खूप छान पण वाटते तुला ड्रेस.
छान दिसतात हो.
सुंदर दिसतात, पण चार माणसात तुम्ही घातलं म्हणजे नाव नाही घेत, कोण नाही म्हणतात,
हा तीच ऐका ना, ती तिचं जाऊ दे, ती तशीच आहे,
ते बरोबर.
नाही म्हणत नाही, त्या बी काल म्हणतात पण त्यांचं बी नाव निघत नाही.
तिनं चांगली आहे. कधी तुम्हाला उलट बोलतीये का कुंभार?
नाही
नाही, कधी तुम्हाला काही त्रास नाही देत ती.
नाही, कुंभार उलट बोलत नाही.
नाही,
तिला वाटतं की कधीतरी घालावं ड्रेस, तर तुम्ही घालून.
कधीतरी बाहेर फिरायला वगैरे जाताना.
अगं कुंभार काय झालं होतं, ते ड्रेस आले होते ना, तर ते मला घालाय घालून दाखवायला येणार होत्या म्हण खाली.
हा घालू द्या, माझं करणं नाही. तुमची खुशी त्यांची खुशी, मी कुठे काय म्हणते, चार माणसं ते यांना ड्रेस दिले मॅडम निघाल असं नाव निघाल माझं नाही.
बर हा छान ठेवा. आपण कुठं बाहेर फिरायला वगैरे जाऊ ना, त्यावेळेस आहे ना साडी घालायचा त्रास होतो तुम्हाला.
हम्म. हम्म.
हो
ड्रेस घालायचं तुम्ही, मी कुठं नाही
आपण जाऊ आता कुठं तरी, मी घेऊन जाईल तुम्हाला काय
हो
म्हणते मला
हा.
त्यावेळेस आहे ना. आणि ताई आणि पाडोळकर हे
हा.
ड्रेस घालायचं
ड्रेस ठेवून द्या
हो
हा.
काय, असं छान आहेत,
हा.
हो.
खराब नका करू. आपण बाहेर निघालो की
नाही नाही.
हं.
मग बरं पडतं ड्रेस घालायला.
हो
हा,
हा, चांगले
हो
आहे का नाही?
दिसत तुम्हाला
बरोबर.
हा
आवडतच ना तुम्ही घाला. माझं माझं नाही आवडत, पण मी कोणाला काय म्हणत नाही. आवडत तर घाला, चांगला मॅडमचं बी नाव दिसतंय.
हा, तेच ठीक आहे, ठीक आहे. ओ मॅडम, ओ ओ मॅडम, ठीक आहे.
मॅडमचं हे करायचं.
आमच्या इथल्या प्रिन्सिपल आहेत आमच्या वृद्धाश्रमाच्या आपल्या, कोण? कुंभार मॅडम.
कुंभार कुंभार मॅडम.
कुंभार मॅडम.
हं, तर नाही म्हणावा, आम्ही मॅक्सी घालतो आता आणि हे ठेवतो म्हणा.
नाही, आम्ही मॅक्सी घालतो, त्रास नाही देत
हा,
हा, काढून ठेवतो.
आणि हे काढून ठेवतो.
हा,
आणि आपण कुठंतरी फिरायला वगैरे जाताना आम्ही घालतो.
फिरायला जाताना तुम्ही
फिरायला
आम्ही घालतो फिरायला
घाला.
जाताना घालतो.
जाताना.
का मी हात जोड फिरायला जाताना खुशाल घाला, आरामात घाला, माझं काही म्हणणं नाही खास.
बरं, आता आम्ही मॅक्सी घालतो.
हा.
हा
आणि ते मनाने ते काम करायचं.
हा.
हा, चालेल.
नाही सांगितलं ना आपण मनाने करा. आम्ही मॅडम हे काम करतो, मॅडम ते काम, ते नाव काढते ना.
हा, चालेल.
आपल्या मनाने काम करीत, मनाने काम सुधारत असं
हा, चालेल चालेल. हा, चालेल. हा, चालेल.
करतो करतो.
हा, काढतो. हा, काढतो.
बरं, जाऊ दे आता ड्रेस.
चुकायचं नाही.
हा हा
हो हो.
चुकलं तर सापडून घेतात, पण चुकून आपण द्यायचं नाही आधी.
हा हा, चालेल.
ओ मॅडम, गेले आता ते दोघी जण. शांत व्हा तुम्ही आता, शांत व्हा, शांत.
हा.
हं?
शांत झाले.
शांत झाली तू? जाऊ मी?